नमस्कार मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की ऊस हे पीक महाराष्ट्र राज्यासाठी खूप वरदान ठरलेलं आहे. कारण जसे याच्यामध्ये शेतकऱ्याची भरभराट झाली, गावांची ग्रामीण भागाची भरभराट झाली, तसंच महाराष्ट्र राज्याला सुद्धा एकेकाळी खूप चांगला महसूल देणारं हे साखर कारखानदारी, याच्यामुळे ऊस पीक हे कायम सकारात्मक दृष्टीने चर्चेत राहिलं. त्याचबरोबर हे पीक खूप जास्त पाणी घेतं आणि हे ग्रामीण भागातल्या दुष्काळाला सुद्धा कारणीभूत आहे, अशा प्रकारची सुद्धा चर्चा येते. ह्या दोन्ही गोष्टी त्या त्या दृष्टीने बरोबर आहेत, परंतु ऊस पिकाची मागणी इथून पुढे कायम राहणार आहे आणि ती वाढणार आहे. जरी साखर आपल्याकडे जास्त प्रमाणात तयार होत असली तरी आज ऊसाच्या रसापासून मिळणारं इथेनॉल आणि पुढे येणारं उद्या ग्रीन हायड्रोजन ह्या सगळ्या गोष्टींमुळे ऊस पीक आणि ऊसाच्या कारखान्यात ऊसाच्या रसाची मागणी कायम वाढती राहणार आहे. म्हणजेच ऊस पिकाची मागणी वाढती राहणार आहे. म्हणजेच पुन्हा एकदा पाण्याचा विषय याच्यामध्ये चर्चेला जाणार आहे. पण मित्रांनो, खरं सांगू का, ज्या ऊसाच्या पिकाला आपण जे आत्ता पाणी देतोय, पाट पद्धतीने पाणी देतो, त्याच्या अक्षरशः 25-30% सुद्धा ऊस येऊ शकतो. तसं पाहिलं तर ऊसाला प्रत्यक्षात 18 महिन्याचं जर पीक आहे, ते 18 महिन्याचं पीक शास्त्रीयदृष्ट्या कृषी विद्यापीठांनी काढलेलं पाण्याची गरज आहे ती 1 कोटी 80 लाख लिटर इतकी आहे. ड्रीप जर आपण वापरलं ऊसासाठी तर ती गरज आहे 98 लाख लिटर 18 महिन्याच्या पिकाला. आणि तेच आपण ड्रीप, मल्चिंग आणि नर्सरीतली रोपं वापरून ऊसाची लागवड केली तर ह्या तिन्ही गोष्टींचा जर विचार केला तर जवळजवळ 60 ते 65% पाणी आपण वाचवू शकतो. प्रत्यक्षात आपण काय करतो, कृषी विद्यापीठाने जे सांगितलेलं पाणी आहे म्हणजे तंतोतंत ॲक्युरेट त्या त्या दिवसाला कॅल्क्युलेट केलेलं ऊसाच्या वाढीनुसार त्याहीपेक्षा जास्त पाणी देतो आणि कृषी विद्यापीठांच्याच अहवालानुसार हे पाणी जवळजवळ 2 कोटी 40 लाख लिटर ते 2 कोटी 60 लाख लिटर इतकं असतं. कारण आपण ऊसाला पाणी भरभरून देतो, उंच उंच वाफे करतो, ते वाफेसुद्धा तुडुंब भरतो. याची खरंच गरज आहे का? 40 लाख लिटरच्या तुलनेत पाहिलं तर आपल्याला अक्षरशः 25 ते 30% पाण्यामध्येच आपला ऊस उत्तमरित्या येऊ शकतो. उत्तमरित्या म्हणजे काय, कुठलंही पीक येण्यासाठी आहे ना जमिनीमध्ये हवा खेळती राहणं गरजेचं आहे. कारण मुळांना सुद्धा श्वासोच्छ्वास घ्यायचा असतो आणि मुळांभोवती वापसा अवस्था ही संज्ञा तुम्ही बऱ्याच वेळा ऐकली असेल, कृषी शास्त्रज्ञांच्या चर्चेत येते. वापसा अवस्था म्हणजे काय, तर मुळांच्या भोवती 25% हवा, 25% पाणी आणि 50% माती आणि खत अशी अवस्था असेल तर मुळांसाठी ती अतिशय आदर्श अवस्था आहे. कारण त्या अवस्थेमध्ये मुळांना पाणी उत्तमरीती शोषून घेता येतं आणि पाण्याबरोबर अन्नघटक आणि आजूबाजूला असलेले जे मायक्रोब्स, सूक्ष्मजीव आहे त्यांची ही जे संख्या आणि त्यांची गुणवत्ता टिकून राहण्यासाठी वापसा अवस्था आवश्यक आहे. वापसा अवस्था जेवढी अधिक काळ तेवढं कोणतंही पीक, ऊसच नाही कोणतंही पीक हे सुदृढ येतं, त्याची उत्पादकता वाढते आणि शेतकऱ्याला अधिक उत्पन्न मिळतं. तर ही वापसा अवस्था असण्यासाठी ड्रीप इरिगेशनची किंवा सूक्ष्म सिंचनाची निर्मिती झालेली आहे. याच्यातनं पाणी वाचणं हा साईड इफेक्ट आहे बरं का. पाणी वाचण्यासाठी ठिबक सिंचन निर्मिलं गेलेलं नाही. सगळ्या ठिबक सिंचन कंपन्या जाहिरात करताना हेच सांगतात. याच्यातनं पाणी वाचतं हा त्या आपला फायदा आहे. ठिबक वापरल्यानं आपलं 55% पाणी वाचतं. दुसरं हे आपण ऊसाला मल्चिंग केलं पाहिजे. आता खोडवा राखताना बऱ्याच वेळा लोक पाचटाचा उपयोग करतात, परंतु या कृषी अभ्यासकांचं हे मत आहे की ऊस लावल्यानंतरच सुरुवातीपासूनच त्याला मल्चिंग हवं. उपलब्ध असलेला जो काही काडी कचरा असेल, जे काही बायोमास असेल ते अंथरा आणि माती झाकून टाका. यामुळे काय होतं, एकतर पाण्याचं बाष्पीभवन खूप मोठ्या प्रमाणात कमी होतं. दुसरी गोष्ट, काडी कचरा आहे हा कुजतो आणि या कुजण्यामुळे त्याचं खत तयार होतं आणि हा खत तयार झाल्यामुळे जमिनीतला अन्नघटक मोठ्या प्रमाणात वाढतात. विशेषतः सेंद्रिय कर्बाची वाढ ज्यावेळी होते त्यावेळी मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता 6 पट वाढते. त्यामुळे सुद्धा बाष्पीभवनाला अटकाव होतो. म्हणजे यामुळे पाण्याची बचत मोठ्या प्रमाणात होते. 4 ते 5% पाणी पूर्ण 18 महिन्याच्या कालावधीमध्ये 4 ते 5% पाणी वाचतं. तिसरा घटक आहे की हल्ली रोपं नर्सरीत बनवून किंवा आपल्या शेतावर बनवून आपणच रोपं बनवू शकतो आणि ते 30 ते 40 दिवस होईपर्यंत आपण ते नर्सरीत वाढवू शकतो आणि नंतर ते लावले तर आपल्या जवळजवळ 3 ते 4 पाळ्या पाणी वाचतं. याचं सुद्धा टक्केवारी जर काढली तर ते 4 ते 5% होतं. म्हणजे ड्रीपमुळे 55%, मल्चिंगमुळे 4 ते 5%, नर्सरीत रोपं वाढवल्यामुळे 4 ते 5%, असा जर हिशोब केला 60 ते 65% पाणी आपण वाचवू शकतो. आणि हे जर वाचवलं आणि पुढच्या पिकासाठी आपल्याला ते उपयोगाला येईल. आता नेहमी चर्चेला जाणारा विषय की ड्रीप काय आम्हाला परवडत नाही भाऊ, मला हे काही पटत नाही, ही सबब खोटी आहे. कारण साधा हिशोब आहे, ऊसाच्या पिकासाठी ड्रीपचा जो खर्च आहे, एकरी खर्च 40 ते 50 हजार एकरी मॅक्झिमम. ड्रीप जर आपण व्यवस्थित सांभाळलं तर आणि चांगल्या कंपनीचं घेतलं असेल तर हे 8 ते 10 वर्ष व्यवस्थित टिकतं. मग मला सांगा, ही वार्षिक याची गुंतवणूक किती आली? 4,000 रुपये. ही गुंतवणूक आहे, हा खर्च नाही, ही गुंतवणूक आहे. याच्यातनं आपलं पाणी वाचलं, 50% पाणी वाचतं म्हणजे 50% खतही वाचले. याचबरोबर पाणी मर्यादितरित्या सोडलं गेल्यामुळे गवताचा जे गवत काढणीसाठी जो खर्च आहे तो सुद्धा कमी झाला. त्यामुळे खताचा खर्च, गवत काढणीचा खर्च आणि इतर मशागतीचा खर्च जर तुलना केली तर हे 4000 रुपये आपले कधीच वसूल होतात. त्यामुळे ही सबब मला पटत नाही. दुसरी सबब अशी असते की आम्ही पाटाचं पाणी घेतो, मग पाटाचं पाणी असल्यानंतर आम्हाला काय गरज आहे ड्रीपची? तर अहो एक का असं आहे, आपल्याला जो ब्लॉक मिळतो ऊसाचा तो एकरावर मिळतो. आपल्याला जेवढं पाणी अलॉट झालेलं आहे, जेवढं मिळणार आहे नियमानुसार कायद्यानुसार तेवढं घ्या आणि त्यातून आपलं बोरवेल किंवा विहीर रिचार्ज करण्यासाठी, पुनर्भरणा करण्यासाठी वापरा आणि तेच पाणी जे ड्रीपने आपण शेताला दिलं तर आपल्याला दोन्ही गोष्टी साध्य होतील. आपलं पाणी वाचेल आणि आपले जमिनीचा पोतसुद्धा खराब होणार नाही. पाट पाण्याने किंवा आपण ज्या पद्धतीने पाणी देतो त्या पद्धतीने जमिनीमधले क्षार खूप वाढतात. क्षार वाढल्याने जमिनी नापिकी वाढते. त्यामुळे पुन्हा आपल्याला त्याच्यासाठी खत जास्त द्यावं लागतं, तो खताचा वाढणारा खर्च, हे जे हे दुष्टचक्र सुरू होतं. तर मला असं वाटतं की आपण हे येणारं पाणी पुनर्भरणासाठी वापरून मग तिथून काढलेलं पाणी पिकाला सूक्ष्म सिंचनाने किंवा ड्रिपने द्यावं. त्यामुळे ऊस पीक आपल्याला पुढे अनेक वर्ष घेता येईल अशी व्यवस्था करायची असेल तर आपलं पाणी आपल्याला वाचवावं लागेल आणि पाणी वाचवण्यासाठी अतिशय स्वस्त पण हमखास असणारे हे उपाय. ऊसाच्या बाबतीत आणखी एक मुद्दा असा येतो की जास्त पाणी दिलं की ऊस जास्त चांगला येतो. ही पारंपरिक अंधश्रद्धा आहे. कुठल्याही पिकाला त्याची एक गरज असते. त्या गरजेपेक्षा जास्त दिलेलं पाणी हे केवळ वाया जातं किंवा सूर्याला आंदण दिल्यासारखं आहे. ही अंधश्रद्धा आपण सगळ्यात आधी दूर केली पाहिजे की जास्त पाणी असेल तर ऊस जास्त चांगला येतो. तर मला असं वाटतं की आपण ह्या माहितीचा, आणि बऱ्याच वेळा ही माहिती कळते पण वळत नाही, ह्या सदरात येते. मला असं वाटतं इथून पुढे ती वळायला हवी, कारण आपल्याला ऊस उत्पादन घेत त्याच्यातनं पैसे कायम मिळावेत असा प्रयत्न करायचा आहे.